सुरडी येथील विठ्ठल मंदिर देवस्थानात चार सप्टेंबर ते दहा सप्टेंबर दरम्यान विश्वशांती भागवत नाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. चार सप्टेंबर रोजी भागवत कलशाची स्थापना गजानन शेकापुरे व बबन साबळे यांच्या हस्ते करण्यात आली होती. विश्वशांती भागवत नाम सप्ताहानिमित्त दररोज हरिभक्त परायण येलकर महाराज यांच्या मधुर वाणीतून दररोज सकाळी नऊ ते अकरा तसेच दुपारी तीन ते पाच वाजेदरम्यान विश्वशांती भागवत कथेचे वाचन करण्यात येत होते. शनिवारी पाच सप्टेंबर रोजी ग्रामातून मोठ्या प्रमाणावर भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत गोपाला गोपाला देवकीनंदन गोपालाच्या गजराने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. कीर्तनकार हरिभक्त परायण सोपान काळबांडे यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर दुपारी महाप्रसादाने कार्यक्रम संपन्न झाला. या परिसरातील हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला होता. रात्री आठ वाजता सत्यपाल महाराज यांचे शिष्य हरिभक्त परायण रामपाल महाराज यांच्या सप्तखंजिरी व विनोदी कीर्तनानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, वरुड.